नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मागच्या आठवड्यामध्ये आपण पुन्हा एकदा धाराशिव भरती, धाराशिव जिल्ह्याकरता ही जी जाहिरात होती ती पुन्हा एकदा नवीन जाहिरात निघालेली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव इथे थेट मुलाखतीद्वारे जिल्हा अधिकारी आरोग्य अधिकारी यांच्याकरता ही जी जाहिरात निघालेली आहे ती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तदर्थ कंत्राटी वैद्यकीय अधिकारी व्या दोन वॅकन्सी आहेत. त्याच्यामध्ये सॅलरी जी आहे ते आदिवासी व दुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या बी ए एम एस पात्र उमेदवारांना पंचेचाळीस हजार रुपये व इतर भागात काम करणाऱ्या बी एम एस कॅन्डिडेटना दरमहा चाळीस हजार रुपये इतके एकत्रित मानधन दिले जाईल असं जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. पूर्णपणे कंत्राटी पद्धतीने ही जाहिरात आहे. तर तदर्थ कंत्राटी वैद्यकीय अधिकारी याच्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते बी एम एस क्वालिफिकेशन हवं आहे. आपल्याला या पदाला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं या पदाला अप्लाय करावं लागेल. आणि या पदाला अप्लाय करत असताना वयाची मर्यादा जी आहे ते जाहिरात प्रसिद्ध झाल्याचे दिनांकास गृहीत धरून आपण वय वर्ष किमान पंचावन्न वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नोकरीचं ठिकाण जे आहे ते शासकीय आयुर्वेद दवाखाना डोंजा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव आणि शासकीय आयुर्वेदिक दवाखाना उळू, तालुका भूम, जिल्हा धाराशिव असं हे नोकरीचं ठिकाण या दोन ठिकाणी असेल असे या जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव कार्यालय असा दिलेला आहे. आणि ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची मूळ website Osmanabad dot G O V dot in याच्यावरती आपल्याला उपलब्ध आहे. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.